हाय, आज गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. बाप्पा तर कायम आपल्याबरोबर असतोच, पण त्याची कृपा अशीच राहू देत ही प्रार्थना. मी मागच्या वेळेला म्हटलं तसं आमच्याकडे गणपती येत नाहीत, पण माझ्याकडे हा आईने दिलेला गणपती आहे किंवा मी रांगोळीचा जो गणपती काढते त्याची मी छान पूजा करणार आहे. माझ्या मनाने त्यांना नटवणार आहे. त्यामुळे पूजा करायची आहे, साधाच स्वयंपाक करणार आहे, पण मोदक नक्की करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. बघूया कशी कशी पूजा होते. पूजा झाली, स्वयंपाक झाला की मग छान तयार होणार आणि मग नैवेद्य दाखवणार. तर करत जाऊया एक एक गोष्ट. सिंदुरी दिला.
छान पूजा झाली आहे. आपल्या गावठी गुलाबाच्या फुलांना 2-3 दिवस झाल्यामुळे फुलांच्या पाकळ्या निघत आहेत. तर जी फुलं छान राहिली ती देवीला आणि गणपती बाप्पाला वाहिली आहेत मी, आणि बाकीची फुलं अशी अरेंज करून ठेवली आहेत पाकळ्या. छान वाटतंय. त्या गावठी गुलाबाला एक छान सुवास असतो, मंद असा तो येतोय, आणि उदबत्तीचा सुवास, असं एक छान भारलेलं वातावरण झालेलं आहे. आज पहिल्यांदा मी माझ्या इच्छा गणेशाच्या बाजूला उंदीर मामा काढलाय. मला काल परवाच्या व्हिडिओमध्ये कोणीतरी कमेंट केली होती की तुम्ही उंदीर मामा का काढत नाही, तर हा विचारच खरं तर मी कधी केला नव्हता. त्यामुळे आज पहिल्यांदा काढल्यामुळे त्याला उंदीर मामा आहे असं समजून घ्यावं लागेल. आकार काही त्याचा नीट आला नाहीये. खरं तर शाळेत आपण शिकलो होतो असा 3 वाला उंदीर मामा, पण त्याची प्रॅक्टिस करायला लागेल, कारण माझी चित्रकला फारच भीषण आहे. म्हणजे मी बूट घातलेला माणूस हा असा असा काढते, कारण तसाच येतो मला. सो जोक्स अपार्ट, तर उंदीर मामाची प्रॅक्टिस करेन आणि आजपासून मी तो काढेनच बाप्पाच्या शेजारी. अजून एक 2-4 दिवसांनी तो छान उंदीर मामा आहे असं वाटेल. तर छान पूजा झाली आहे, आता स्वयंपाकाला लागूया. फार काही करणार नाही आहे. मुगाची उसळ आहे, बटाट्याची पिवळी भाजी आहे, मोदक करायचे आहेत आणि वरण भात. भाकऱ्या तर रंजना करून गेले, त्यामुळे एवढंच करायचं आहे. तर सुरुवात करूया. तर भाज्या झाल्यात, वरण झालंय, भात झालाय, आता मोदकच राहिलेत. मोदक करायला घेणार आहे मी. 2 वाट्यांचे मोदक करणार आहे. 2 वाटी पिठाचे. 2 वाटी पिठाला 2 वाटीच पाणी घालणार आहे आणि थोडंसं तूप आणि छान उकड करून घेणार आहे. खरं तर मी मोदकाचं सारण आधी करायला हवं होतं, पण ते केलं नाही आहे. पण आता मग मी आधी सारण करते, ते थोडं थंड होईल तोपर्यंत उकड काढते. जेवढं लागेल तेवढं मी खरं तर अंदाजाने घेते, त्यामुळे मला सांगता येत नाही प्रमाण, पण साधारण 2 वाटीच खोबरं घेणार आहे आणि मोदक करणार आहे. सगळ्यात गंमत म्हणजे फायनली मी नवीन कढई घेतलेली आहे, त्यामुळे आता पण ती जी आहे ती वापरातलीच आहे. तर बघूया, होपफुली ही वापरेन याच्या पुढे स्वयंपाकात. नंतर केळीची पानं आणलेली आहेत चाळणीवर ठेवायला, मोदक ठेवण्यासाठी. हळदीची पानं हवी होती पण ती मिळाली नाही आहेत, त्यामुळे केळीची पानं आहेत. तर मोदक करायला सुरुवात करूया. आता प्रमाण मला खरंच सांगता येणार नाही, पण मी जेव्हा करेन तेव्हा मी तेवढं तेवढं सांगायचा प्रयत्न करेन. So let's go.
आता आपण खूप काम केल्यामुळे आपल्याला चहा मिळणार आहे. खुद्द अविनाश नारकर त्यांच्या हस्ते आपल्याला चहा करून देणार आहेत. त्याचा चहा चांगला असतो, त्यामुळे असं काम करताना मध्ये मध्ये चहा गंमत येते जरा. तर मी तोपर्यंत नारळ आणि खूप गूळ एकत्र करून घेते. हे एका बाजूचीच घ्यायला लागेल. चहा तयार आहे. या, thank you. आता मोदकाचं सारण झालंय ऑलमोस्ट. वेलची पावडर घालणार आहे मी, पण खाली उतरून घालणार आहे, म्हणजे त्याचा सुवास छान राहतो. छान झालंय. मोदकाचं सारण करून झालंय. साधारणतः गूळ खोबरं एकजीव झाले आणि थोडासा गोळा व्हायला लागला की समजायचं की सारण झालंय. आणि मग नंतर आपण वेलची घातली, कारण जर गॅसवर असताना वेलची घातली तर ती त्याचा छान वास सुवास राहत नाही. आज मोदकाचं पीठ मी मध्ये एक रील टाकलं होतं, तुम्हाला माहिती असेल, रांजाई नॅचरल्सकडनं. तर त्यांची खूप सगळी खूप अशी ऑथेंटिक प्रॉडक्ट्स आहेत, म्हणजे नाचणीची प्रोडक्ट्स आहेत, थालीपीठाची भाजणी आहे आणि त्यांनी खास हे ॲरोमॅटिक मोदक फ्लोअर असं पाठवलं होतं, सुगंधित मोदकाचं पीठ. तर मला असं वाटतं की मोदकाचं ज्या वेळेला आपण पारी करतो, मोदकाची उकड काढतो, तेव्हा जर पीठ उत्तम असेल तर मोदक छानच होतात. त्यामुळे आज मी हेच वापरणार आहे, सुगंधित मोदकाचं पीठ रांजाई नॅचरल्सकडचं. आणि त्याच्यावर मला ह्या ब्रँडचं एक गंमत वाटली आणि ती मला जास्त आवडली की त्यांच्या मॅन्युफॅक्चरिंग डेट ही त्यांची हँडरिटन आहे.
म्हणजे ते इतके जेन्युइन आहेत की ते पॅक करतात आणि त्याच्यावर डेट घालतात. तर मला खूप छान वाटलं. आता हे आपण करूया. त्यांचं म्हणणं आहे, नाही त्यांनी असं काही दिलं नाही आहे की कसं काय नाही दिलं. एक उकड काढून घेऊया. तुपाचा डबा जो असतो ना, म्हणजे आपण खूप तूप एकत्र डबाभर तूप असतं आणि मग त्यातलं आपण घेतो तर तो डबा सगळा बरबटतो. त्यामुळे मी स्वयंपाक करताना तो असा गॅसवर ठेवते, म्हणजे असा छान क्लीन होतो. तर उकड काढून घेऊया. 2 वाट्या पीठ घेणार आहोत आपण, म्हणून 2 वाट्या पाणी. त्यात आता थोडंसं तूप घालायचं आहे, म्हणजे अगदीच हा पाव चमचा मी तूप घालते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. पाणी व्यवस्थित उकळलं की कढई खाली घ्यायची आहे आणि मग त्याच्यात आपण 2 वाटी पीठ मिक्स करून घेणार आहोत आणि परत कढई गॅसवर मंद आचेवर ठेवून झाकण ठेवून ती एक 2-4 मिनटं ठेवायची आहे. आता मंद आचेवर आपण अगदीच 2-4 मिनटं ठेवूया आणि मग ती उकड गरम असतानाच आपल्याला ती मळून घ्यायची आहे. थांबूया. आता ओल्या हाताने आपण मळून घेऊया. आधी मला वाटतं वाटीनी जरा मळून घेऊ आपण. आता थोडीशी हाताने मळण्या एवढी गरम आहे ती, थोडी गार झाली आहे. छान आहे पीठ, म्हणजे मळतानाच कळतंय की चिकट आहे. सुंदर.
ज्या वेळेला उकडीचा एक सुद्धा कण परातीला चिकटलेला नसतो तेव्हा असं समजायचं की ती छान मळून झाली आहे. आता आपलं अगदीच जर हाताला चिकटत असेल तर थोडासा तुपाचा हात घेतला तरी सुद्धा चालतो, पण ही उकड छान आहे, याला मला तूप नाही घ्यावं लागलं. तर आता मोदक करायला घेऊया. हे असे पारी करून करायला वेळ लागतो, त्यामुळे आणखीन एक सोपी पद्धत पण मी दाखवणार आहे, कारण माझे पण त्यामुळे पटापट होतील मोदक. ज्यावेळेला आपण अशी पारी करतो आणि ती फाटत नाही बाजूनी, त्यावेळेला दाखवतो ना, तर अशी फाटत नाही तेव्हा समजायचं की आपली उकड छान झालेली आहे आणि मोदकही छान होणार आहेत. आत्ता मात्र मी थोडासा तुपाचा हात घेऊन करणार आहे. वरच्या बाजूला पारी पातळ करत यायचं आहे, म्हणजे खड्डा पण होतो छान, खोल होतो मोदक, त्याच्यात आपलं सारणही छान मावतं. वाटी करायची, वाटी. वर्षातून एकदाच मोदक केले जातात म्हणजे माझ्याकडनं, <laughs> त्यामुळे दर मोदकाच्या वेळेला एक एक्सपेरिमेंट असतो, प्रॅक्टिस गेलेली असते. पण ठीक आहे, बाप्पा समजून घेतो. तर अशी पारी झालेली आहे आपली. आता ह्यात आपण सारण भरूया आणि मग कळ्या काढूया. तर आता दुसरी पद्धत, ज्यावेळेला आपल्याला घाई असते तेव्हा हे छान लाटी मळून घ्यायची आणि सरळ आपण जशी पोळी करतो तशी लाटायची, पुरीसारखी रादर छोटीशी, आणि मग ती अशी हातात घेऊन त्याच्यात आपल्याला सारण भरायचं, म्हणजे ते पटापट होतं.
तुपावर आपण लाटणार आहोत. लाटली की ती सगळ्या बाजूनी सारखी होते, म्हणजे एका एका ठिकाणी जाड, एका ठिकाणी पातळ असं नाही होत आणि पटकन पण होते. डन. ही वाटीसारखी हातात धरायची आणि त्याच्यात सारण भरायचं. मोदक उकडून घेणार आहे. आमच्याकडे नेहमीचं गणित असलेलं पातेलं आणि चाळण आहे. याच्यावर ठेवायचे आणि वरती झाकण ठेवायचं. ह्याच्यात साधारण एवढं एवढं पाणी वाफ लागेल एवढं. आणि मी केळीची पानं ठेवली आहेत. केळीच्या पानांवर आता मोदक किती राहतात ते बघायचं आहे. आकार तर वेगवेगळे, आकारपेक्षा साईज वेगवेगळी झालेली आहे, पण आता ठीक आहे. ओके, तर पहिल्या घाण्यात आपण 3 3 6 आणि 2 8, 8 मोदक ठेवूया. आणि मग नंतरच्या घाण्यात कदाचित जास्त राहतील, कारण जागा आहे अजून शिल्लक. आता उकडून घ्यायचं आहे. पाणी ठेवून पाणी उकळून वाफ यायला लागली की त्याच्यावर आपण चाळण ठेवणार आहोत आणि साधारण 5 ते 7 मिनिटात मोदक होतात. पण मी आता आवीला याच्यावर केशर लावायला सांगणार आहे. बघूया ट्राय करून. मी कधी केले नाही आहेत, पण केशराची एखादी काडी ठेवून बघणार आहे. चला, चांगले होऊ देत मोदक. पातेल्याच्या इथे वाफ यायला लागली की समजायचं आपले मोदक झालेत. घरात केशराच्या 2च काड्या शिल्लक असल्यामुळे फक्त 2 मोदकांना केशराचा लाभ झालेला आहे. इथे मोदक करताना मोदक करून झाले की त्या मोदकांची बहीण म्हणून आमच्याकडे एक करंजी तर केलीच जाते. त्यामुळे अगदीच पीठ शिल्लक नसेल तरी थोडं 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 ठेवून एक करंजीचं पीठ उरवतोच आणि मग शेवटची एक करंजी.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची घालीन लोटांगण वंदेन चरण सदा सर्वदा योग तुझा घडावा मोरया. नमस्कार. आमच्या गणपती बाप्पाची म्हणजे घरच्या गणपतीची जी पूजा आहे ती घरच्या घरी आम्ही आत्ताच केली आहे आणि अगदी सागर संगीत खूप छान पूजा झाली. ऐश्वर्याने सगळा मोदक आणि वरण भात भाजी आणि सगळ्याचा घाट घातला होता खूप छान. आणि आज एकटीने केलेलं आहे एक हाती सगळं तिने आणि मजा आली खूप. सो आज गणेश चतुर्थीच्या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या आणि गणपती बाप्पाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा.
गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. तर भेटत राहूया. हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.